मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे थदाळे गाव. दिसत आहे तुम्हाला, माळ रानामध्ये आलेलो आहे मी. हे आहे थदाळे गाव, सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर थदाळे गाव. आणि हा रस्ता आहे छोटा आणि संपूर्ण माळ आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. पाणी नाही इकडं, काय नाही. हा शिंगणापूरकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो आणि या साईडला आहे शिंगणापूरचा डोंगर. फायनली आलेलो आहे पंपावर. तर मित्रांनो, पेट्रोल टाकत आहे आणि आता आपण पुढे निघत आहे इकडं. चला तर जाऊया. फायनली पेट्रोल टाकलेलं आहे मित्रांनो आणि आपण आता लागत आहे रस्त्याला. चला तर मग या साईडला जा. तर हा दि हा जो दिसतोय तो डोंगर मित्रांनो, शिखर शिंगणापूरचा डोंगर आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि शिखर पण दिसत आहे तुम्हाला. आता आलेलो आहे आपण शिंगणापूरमध्ये. चाललेलो आहे या रस्त्याने. आपल्याला उतरायचं आहे मित्रांनो घाट. घाट रस्त्याने चाललेलो आहे आपण. कशी तर विहीर आहे, विहीर आहे मित्रांनो, तर ती आपण बघणार आहोत. फायनली आलेलो आहे या बारवावरती आणि खूप पूर्वीची बारव आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला. कळ कलावंतीन बारव, कलावंतीन बारव.
जुनं दगडी बांधकाम आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे आखीव रेखीव. आणि या साईडनं उतरायला पायऱ्या आहेत या ठिकाणावरून. याच्या आतमध्ये विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या आहे, विहीर आणि अशा पायऱ्या आहेत उतरण्यासाठी. चला तर जाऊया मित्रांनो, आपल्याला उतरायचा आहे घाट. शिखर शिंगणापूरचा घाट आहे मित्रांनो. आता हा आपण जो उतरणार आहे तो या ठिकाणी शिंदे मावा कुल्फी दिसते मित्रांनो. घाटला उतरताना इथे पहिल्याच वळणावर कुल्फीचा घाट आहे. आणि इथून खोल दरी आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, पूर्ण खोल दरी आहे मित्रांनो. या ठिकाणी थोडाफार स्पेस आहे. मी थांबलेलो आहे इथं घाटामध्ये मित्रांनो. बरेच बराच डोंगर फोडलेला आहे आणि बराच रस्ता मोकळा केलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आपण रस्त्याच्या या साईडला आलेलो आहे. या साईडला चाललेला आहे हुंडाई मशीन, दिसत आहे तुम्हाला. आणि खोल एकदम खोल दरी आहे मित्रांनो. शिखर शिंगणापूर, सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूरचा घाट आहे. ती मशीन वर चढतंय, गाडीला लोड लागलेला आहे. चला तर उतरूया खाली. छोटी छोटी गावं दिसत आहेत मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला लांबपर्यंत.
मोठा टर्न आहे मित्रांनो हा. मी आहे टर्नच घेत चाललोय अजून मोठाच्या मोठा टर्न. इथून एकदम टर्न दिसतोय. हा एकदम छोटा टर्न आहे, असा डायरेक्ट जागेवर वळतोय दिसत आहे तो. सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये जास्त वेडी वाकडे वळणं याच घाटात असतील मित्रांनो. हे जाग्यावरती टर्न आहेत अशी, म्हणजे गाडी पुरती पाहिजे तशी वळणार पण नाही एवढे टर्न छोटे छोटे दिसत आहे. किती छोटा टर्न आहे मित्रांनो, एकदम जाग्यावरती वळायचं. पाठीमागं असा दिसतो डोंगर मित्रांनो. X U V सात सेवन सेवन डबल. फायनल घाट संपला मित्रांनो. इथून घाटाचा मित्रांनो, हा दिसत आहे तो मला घाट. हा घाट आपण पार केलेला आहे. शिखर शिंगणापूरचा घाट आहे सातारा जिल्ह्यातील.